गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? हो, असं जावं. मित्रांनो, आज मी एक अशी म्हणजे कथा सांगणार आहे. कथा म्हणजे ती इतकी भावूक आहे, प्रत्येकाच्या म्हणजे जीवन मरणाचा तो प्रश्न आहे. आपण मुलावर कसे संस्कार करतो या विषयावर आहे. परंतु ती कथा कॉपी पेस्ट आहे. कॉपी पेस्ट यासाठी म्हणतोय मी का बुवा त्याचं म्हणजे हे येऊ नये, बंधन येऊ नये किंवा त्याला म्हणजे काय म्हणू आपण त्याला, एक मिनिट, कॉपीराईट, जे कॉपीराईट म्हणतो ना ते येऊ नये म्हणून त्यासाठी मी ज्यांची ही कथा आहे, ही कॉपी पेस्ट आहे आणि फेसबुकवरती आलेली आहे, ती मला आवडली, ती आपल्यासमोर सादर करावी अशी माझी इच्छा झाली. म्हणून ती त्यांच्या नावासकट विजय जवळे आणि विशाल आडे यांच्या पेजवरून कॉपी पेस्ट केलेली आहे. ती एकदम भारी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि Subscribe सुद्धा करा. कथेचं शीर्षक आहे एन्काऊंटर. होय, एन्काऊंटर. तिचा मुलगा व ती पेढ्याचा बॉक्स घेऊन माझ्या घरी आले. मी कमरेला टॉवेल गुंडाळून हॉलमध्ये चटईवर पडून पडून टीव्हीवर चित्रपट बघत होतो. चित्रपटाचे नाव होते हम दिल दे चुके सनम. आणि ओट्यावर खुर्ची टाकून माझी बायको किशोर शांताबाई काळे लिखित कोल्हाट्याचं पोर हे पुस्तक वाचत बसली होती. ती दारात येताच माझी बायको आश्चर्याचा पण सुखद धक्का बसला आणि मला म्हणाले, अहो ऐकता का, आपल्या बाजूच्या सुवर्णा मॅडम आपल्याकडे आले आहेत. मला वाटले माझी बायको माझी मस्करीच करत असेल, पण त्या दोघींचा आवाज ऐकला आणि पटकन टॉवेल कमरेला गुंडाळून उठलो आणि मागच्या खोलीत पळत गेलो. माझ्या काळपट तोंडावर डव साबण लावून पाणी मारले व लगेच इस्त्री केलेली पॅन्ट घालून हॉलमध्ये आलो. तोपर्यंत माझ्या बायकोने तिला बसायला प्लॅस्टिकची खुर्ची दिली होती. अजून मी घरात फर्निचर बनवले नव्हते, फक्त एक लोखंडी कपाट होते आणि त्यातही माझ्या वाचनाची पुस्तके ठेवलेली होती. खरे म्हणजे फर्निचर बनवण्यासाठी मी गस बँकेतून कर्ज घेण्यासाठी अर्ज केला होता, पण विद्यमान संचालकाने किंवा मंडळाने करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केल्यामुळे प्रशासक बसला होता आणि बँकेत ठणठणाट झाल्यामुळे माझं फर्निचर बनवायचं स्वप्न दुभंगलंच होतं. ती आज पहिल्यांदाच माझ्या घरी आली, म्हणून त्या प्लास्टिकच्या खुर्चीवर बसून मी तिकडे इकडे तिकडे माझ्या घरभर नजर फिरत होती. तिच्या बंगल्यात आणि माझ्या घरात मनातल्या मनात तुलना करत होती. तुलनेने तिने माझी किंमत केल्याचं स्पष्ट तिच्या चेहऱ्यावर दिसत होतं. तिने मला तिच्या हाताने माझ्या हातात केसरी पेढा ठेवला व तिच्या मुलाने माझ्या बायकोच्या हातात पेढा दिला. मावशीच्या पाया पडून घे राज्या. तिच्या मुलाने माझ्या बायकोच्या पायाला स्पर्श करीत आशीर्वाद घेतला. मग ती माझ्या बायकोबरोबर गप्पा करायला लागली. मी समोरच असलेली खाट घरात आणली व त्यावर बसत तिच्या मुलाला जवळ बसविले. तेवढ्यात तिच्या ओठातून शब्द बाहेर पडले, आज दहावीचा निकाल होता ना, आमच्या राजा बेटाने शाळेत प्रथम क्रमांक पटकावला आणि 97% गुण मिळवले. मी तिच्या मुलाच्या डोक्यावर हात फिरवून पाठीवर शाबासकीची थाप दिली आणि मनापासून अभिनंदन कौतुक केले. तो तिचा पुढचा प्रश्न ओठातून निघाला, तुमचा मुलगा सुद्धा दहावीत होता ना, मग त्याच्या निकालाचं काय झालं? तो काही दिसत नाही घरामध्ये. तिच्या या नाजूक प्रश्नामुळे माझ्या बायकोला थोडं अवघडल्यासारखं झालं. तिनं माझ्याकडे नजर टाकत आपल्या मानेला चोळत चोळत म्हणाली, हो हो, तो पण गेला आहे निकाल घ्यायला, येईलच एवढ्यात. माझ्या बायकोने तिच्यासाठी दुधात पाणी न टाकता चहा ठेवला. तितक्यात माझं कार्ट त्याच्या मित्रासोबत जोरात जोरात गप्पा हाणत घरात घुसलं आणि थेट किचन रूम मध्येच गेलो. माठावरचा ग्लास माठात बुचकाळून घटाघटा 2 ग्लास पाणी प्यालं. त्याचे मित्र माझ्या खाट्याजवळ उभे राहिले. ती अतिशय बारकाईने त्याचं निरीक्षण करत होती. माझ्या कार्ट्याचा चेहरा घामाने डबडबलेला होता. तो घामाळलेला चेहरा त्याच्या आईच्या गळ्यात असलेल्या ओढणीला त्याने पुसला. माझं कार्टे तिच्या मुलाच्या पाठीवर थाप देत काय म्हणालो, अभिनंदन दोस्ता, जिल्ह्यात पहिला आलास, प्राऊड ऑफ you. मी त्याच्या इंग्रजी बोलण्याकडे बघतच राहिलो. माझा कार्टा तिच्या पायांना स्पर्श करत म्हणाला, आई मला आशीर्वाद द्या पुढच्या शिक्षणासाठी. तिने त्याच्या बोलण्याकडे लक्ष देता सरळ प्रश्न केला, किती टक्के गुण मिळाले रे तुला? माझं कार्ट हसतच म्हणालो, माझ्या बाबांपेक्षा, परत ऐका, माझ्या बाबांपेक्षा जास्त. माझ्या बाबांना दहावीला 64% गुण होते आणि मला 79% गुण मिळाले. आणि राक्षसासारखा हसला. हा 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 हा. ती व तिचा तो राजा बेटा माझ्या कार्ट्याच्या चेहऱ्यावर असलेलं आनंद न्याहाळत होती. त्याचे मित्रही लयच खुश दिसत होते. त्याच्या मित्रापैकी एकाला 71%, दुसऱ्याला 65% आणि तिसऱ्याला 80% गुण मिळाले होते. माझ्या मुलानं लगेच त्याच्या आईकडून 100 रुपये मागितले. त्याच्या मित्रांना पाणीपुरीची पार्टी देणार होतो. तो सुद्धा त्याच्या सरकारी शाळेत पहिल्या क्रमाने उत्तीर्ण झाला होता. तिने माझ्या मुलाला प्रश्न केला, पुढे काय करणार आहेस रे? माझा मुलगा हसतच म्हणाला, मेकॅनिक डिप्लोमा करणार आहे, त्यानंतर कॉम्प्युटरमध्ये BE करणार आणि BE झाल्यावर माझ्या बापाची शेती करणार. एवढं बोलून तो लगेच घराबाहेर पडला आणि मित्रासोबत सायकल घेऊन पाणीपुरी खायला निघून गेला. तेवढ्या वेळात माझ्या बायकोनं एकदम स्पेशल चहा केला होता ना खास तिच्यासाठी. मी तिच्या बाळाला प्रश्न केला, तू काय करणार आहेस रे बेटा? पुढे तो म्हणाला, मम्मी पप्पा सांगतील तेच मी करणार आहे, मम्मी पप्पा सांगतील तेच मी करणार आहे. तेवढ्या तिच्या ओठातून शब्द बाहेर आले, त्याला 12वी करायची आहे. 12वी नंतर हैदराबाद किंवा दिल्ली येथे IT करण्यासाठी पाठवायचे आहे आणि JEEच्या परीक्षेच्या तयारीसाठी त्याला राजस्थान येथील कोटा येथे क्लासेसला लावायचे आहे. कोटाच्या क्लासमुळे त्याला 12वीला 99% गुण मिळतीलच अशी आमची खात्री आहे.
मी तिच्या बोलण्याकडे टक लावून लक्ष देत होतो. तिचा मुलगा तिच्या सारखाच कोमल आणि नाजूक होता. त्यातल्या त्यात अतिशय सोजवळ पण होता. थोड्याच दिवसात तिचा मुलगा कोर्टाकडे निघाला. त्याला पोहोचवण्यासाठी ती, तिची छकुली, तिचा भाऊ व तिचे पतिदेव सारेच जण गेले. स्वतःच्या फोर व्हीलरने गेले. 2 लाख रुपये क्लासेसची फी, खाण्याची व राहण्याची वेगळे, असे करून वर्षाला 4-5 लाखाचा खर्च म्हणाली होती ती. माझं कार्टही निघालं होतं नाशिकच्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजला मेकॅनिक डिप्लोमा करायला. हळूहळू एक वर्ष पूर्ण झालं. माझं कार्ट पहिलं वर्ष डिप्लोमा पास झालं. त्याच्या आई अधूनमधून नाशिकला त्याला भेटायला जायची. माझ्या कार्ट्याची मावशी नाशिकच्या आंबेडकर नगरमध्ये राहायची. ती नेहमी तिचे पालक म्हणून कॉलेजात भेट द्यायची. मी मात्र एकदाच गेलो त्याला भेटायला, कारण माझं पूर्ण शिक्षण बोर्डिंग आणि वसतिगृह झालं होतं. पण माझा बाप एकदाच मला भेटायला आला होता. माझ्या बापाचा बदला मी माझ्या कार्ट्याकडून घेत होतो. ध्यान देऊन ऐका, पुढं खूप मजेशीर आहे. मित्रांनो, ह्या कथेचं नाव एन्काऊंटर आहे, लक्षात ठेवा. ते तुमच्या मनामध्ये रुजवा, एन्काऊंटर. मग आता तो काय म्हणतो, त्या मुलाचे वडील, मी माझ्या मुलाच्या शिक्षणाच्या बाबतीत निश्चित झालो होतो, पण तिची काळजी दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढत होती. तिच्या मुलाचं 12वीचं वर्ष म्हणून ती मुलाला सारखं फोन करायची. महिन्यातून एकदा पतिदेवासोबत कोट्याला जायची, त्याच्या आरोग्याविषयी विशेष काळजी घ्यायला सांगायची आणि क्लासेसचं सांगाल तर तिच्या मुलाच्या चाचणी परीक्षेचे गुण तिला फोनवर मेसेजद्वारे कळत होते. तिचा मुलगा प्रत्येक विषयात <coughs> 95%, 97%, 98% गुण मिळवत होता. गणितात तर तो 100 पैकी 100 गुण मिळवत होता. ती रात्री गच्चीवर जाऊन त्याच्याशी फोनवर बोलायची. मी माझ्या ओट्यावर बसून ऐकत राहायचो. ती म्हणायची, तू अजून अभ्यास कर, मन लावून अभ्यास कर, तुझ्यासाठी किती खर्च करीत आहोत आम्ही. प्रत्येक विषयात 100 पैकी 100 गुण मिळाले पाहिजेत. IT साठी किती स्पर्धा आहे तुला माहित आहे का? 18-18 तास अभ्यास कर. तिच्या मुलाने तिच्या आज्ञेचं पालन करीत खूप अभ्यास केला. तिच्या मुलाला अभ्यास करून करून पाठीला बाक आला होता, वाघ बाक. माझं काट दुसऱ्या वर्षाला कॉलेजला दांड्या मारायला लागलं होतं. प्राध्यापक कशी हुज्जत घालत होतं, प्रॅक्टिकल बुडवत होतं, विद्यार्थी संघटनेत सहभागी होत होतं, मित्रांसोबत कधी हॉटेलात बिर्याणी खात होतं तर कधी सिगारेट फुंकत होतं. एकदा तर त्याच्या मित्रांशी पै लावून दारू पिऊन चक्क मला फोन केला. म्हणतो कसा, बाबा आज मी ड्रिंक घेतली आहे आणि I love you बाबा, तुम इंसान नहीं, इंसान के रूप में खुदा हो खुदा. माझ्या काठीला त्याच्या आईनं अँड्रॉइड मोबाईल घेऊन दिला होता. त्याच्यावर स्टेटस ठेवलं होतं, जिंदगी का सफर यूं ही कटता चला खुशी से, मेरे एहसास की मुश्किल से भी मेरे वालिद उठाते रहे. त्याचं स्टेटस वाचून आपण बाप आहोत याची जाणीव व्हायची. पण दारूच्या बाबतीत विचार करायचाच सारे ज्या गोष्टीला मी कधी स्पर्श केला नाही ते माझं कार्ट वयाच्या 18व्या वर्षी करत आहे. पण हृदयावर हात ठेवीत मी आलं, मी all is well, all is well म्हणून स्वतः शांत केलं स्वतःला. मित्रांनो, ही कथा मी वाचून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. 12वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. तिच्या मुलाला 95% गुण मिळाले. तिच्या घरात स्मशान शांतता होती. मी पेढ्याची वाट बघत होतो आणि तिची 2 वर्षात परत ती माझ्याशी एक शब्द सुद्धा बोलली नव्हती. मी तिच्या मुलावर भयंकर रागावत होतो. ती तिच्या मुलावर भयंकर रागावत होती. त्या मुलाला धारेवर धरले होते. तू आमच्या अपेक्षा भंग केला आहेस आणि असाच जीला पण आमचा अपेक्षा भंग करशील, आम्ही केलेला एवढा खर्च वाया जाणार, तू आम्हाला खाली मान घालवायला लावणार, लोक आमच्यावर हसतील, नातेवाईक काय म्हणतील. 10वीला 97% होते, 12वीला रिव्हर्स झाला, आम्ही काय तोंड दाखवणार. ती त्याला टॉर्चर करत होती आणि तो शून्यपणे तिच्याकडे बघत होता. त्याचा पप्पा ज्याच्या नावातच विनय होता तो एक शब्द त्याच्या बायकोला बोलला नाही. ती रात्री जेवली नाही म्हणून घरात कुणीच जेवलं नाही. एकमेकांना न बोलता जो तो त्याच्या त्याच्या रूम मध्ये गेले. 97चे 95 झाले म्हणून तिच्या घरात दुखवटा झाला होता, दुखवटा. तिचा मुलगा त्याच्या बेडरूम मध्ये गेला. त्याच्या बेडरूम म्हणजे तो अतिशय आकर्षक POP केलेला, लाल निळे पिवळे तुझी अशा प्रकाश देणाऱ्या विद्युत दिव्यांनी सजवलेली ती बेडरूम होती त्या मुलाची. सकाळ झाली होती. आज रविवार होता. सुट्टीचा दिवस असताना सुद्धा कधी नव्हे एवढा आवाज तिच्या घरातून येत होता. माझी बायको मला म्हणाली, अहो बघा तर कशाचा आवाज येतोय तो. मी तसाच टावेल कमरेला गुंडाळून पायात चप्पल न घालता तिच्या घराकडे पळालो. 20 वर्षात पहिल्यांदा तिच्या घरात मी प्रवेश करत होतो. तिच्या पतीला आरडाओरड करण्याचे कारण विचारले तर ती म्हणाली, सकाळपासून माझ्या मुलाने दरवाजा उघडला नाही आणि आम्ही आवाज देतो तर तिकडून काही एक प्रतिसाद देत नाही. मी त्यांना धीर दिला आणि दरवाजा तोडण्याची तयारी केली. तो दरवाजा अतिशय भक्कम होता. तिने तिच्या मुलाच्या सुरक्षिततेसाठी प्युअर सागाच्या लाकडाचा दरवाजा बनवला होता आणि दरवाजाला मेड इन जर्मनीची लोखंडी कडी कोंडी बसवलेली होती, त्यामुळे ते तुटता तुटत नव्हते. शेवटी आम्ही 3-4 जणांनी 3 तासाच्या प्रयत्नाने तो दरवाजा तोडला. तिचा मुलगा त्या बेडरूम मध्ये आरामदायी बेडवर निश्चित पडला होता. तोंडातून फेस येत होता. त्याच्या जीवनाचा प्रवास त्याने इथेच पूर्णविराम देऊन थांबवला होता. तिने त्या मुलाला बघता टाव फोडला आणि छाती ठोकू लागली. विनय सर नेहमीप्रमाणे मुखपाटातल्या नायकासारखे <clears throat> भिंतीला पाठ लावून बसले होते. त्या मानसशास्त्र शिकवणाऱ्या सरांनी आपली मान दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये घातली होती आणि त्या महागड्या फ्लोरिंगवर आपले कवडीमोल अश्रू गाळीत होते. बाजूला त्या मुलाचा स्टडी टेबल होता. त्या स्टडी टेबलवर त्याच्या सुंदर अक्षरात त्याच्या मम्मीसाठी अखेरचा निरोप सोडला होता.
प्रिय मम्मी, मला माफ कर, मी तुझ्या 99 ते 100% पाडण्याच्या अपेक्षा पूर्ण नाही करू शकलो नाही. पण मम्मी, हे गुण मला का पडले नाही? तर मी मध्यरात्रीपर्यंत विचार केल्यावर मला त्याचं कारण गवसलं. कोट्याच्या त्या या अख्ख्या 2 वर्षात मी एके दिवशी मित्रांसोबत एक चित्रपट बघितला का ते त्यामुळे माझा एक मार्क कमी झाला असेल. या 2 वर्षात मी एकदा मित्रांसोबत एन्जॉय म्हणून फिरायला गेलो होतो, त्याचा एक मार्क कमी झाला असेल. मम्मी, मी तुला कधीच सांगितलं नाही ग, माझ्या क्लासमधील मूळची राजस्थानचीच असलेली रुखसार मला बघून खूप एकदा हसली होती. त्यामुळे संपूर्ण एक रात्र तिच्या हसणाऱ्या चेहऱ्याला पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर आणून घालवली होती. कदाचित त्याचा एक पण एक मार्क कमी झाला असेल. एकदा किनी मम्मी मी हातगाडीवरची पाणीपुरी आणि वडापाव खाल्ला होता, त्याची चव लय झक्कास होती आणि मी त्या दिवशी तुला फोनवर सांगितले, पण तू मला फार रागवली होतीस आणि म्हटली होतीस की बाहेरचं खा जाऊ नको, पोट खराब होतं, अभ्यासावर परिणाम होईल. या विचारातच माझी रात्र गेली. कदाचित त्याचाही एक मार्क कमी झाला असेल. आणि मम्मी, मी एक दिवस ठरविलं होतं की क्लासला दांडी मारून कोट्टा शहर बघावं, म्हणून मी दांडी मारली ग आणि एकटाच आनंद घेत फिरलो. कदाचित त्यामुळे एक मार्क कमी झाला असेल. मग मी तुझी शपथ घेऊन सांगतो ग, हे 5 दिवस सोडले ना तर मी संपूर्ण 2 वर्ष फक्त आणि फक्त अभ्यासच केला आहे. मग मी अशी नाराज होऊ नकोस ग. खरंच तू माझ्यावर खूप खर्च केलास, त्यामुळे तुझा आणि पप्पांचा आभारी आहे ग. मम्मी, जाता जाता तुला एक गोष्ट सांगावीशी वाटते ग. ते आपले बाजूचे काका आणि मावशी आहेत ना, ते त्यांच्या मुलांना काही सांगत नाही ग. त्यांची त्यांच्या मुलाकडून मोठी अपेक्षाही नाही. हा, ते त्यांच्या मुलावर खूप रागवतात, कारण तो रात्र रात्र जागरण करून पबजी खेळतो, दिवसभर झोपतो. पण तो मम्मी, त्याला थोडेसे जरी यश मिळाले तरी त्याचं कुटुंब त्याच्या यशाचा किती एन्जॉय करतं ग. मम्मी, त्यांच्या मुलावर त्यांचं रागवणं म्हणजे ते एक मुलांची काळजी करणारं असतं ग. ज्या रागवण्यात कुठल्याच अपेक्षा नसतात, कुठलाही हिशोब नसतो, त्यांना खाली मान घालायची भीती नसते, कोण काय म्हणेल याच्याशी त्यांचं घेणं देणं नसतं. नाव ठेवणाऱ्यांचा उद्देश ते तपासून बघतात. माझी प्रिय प्रिय मम्मा, तुझ्या शेजारच्या काकांची फेसबुक फ्रेंड आहेस ना? मी पण त्या काकांचे लिखाण तुझ्या अकाउंटवरून वाचत होतो. त्यांचं जीवन ते कसं स्पष्टपणे जगासमोर मांडतात. त्यांना त्यांच्या भूतकाळाविषयी कमीपणा वाटत नाही, भविष्य काळाविषयी तर सांगायलाच नको, आणि वर्तमान तर तू त्यांच्याकडे कधी बघितलंच नाहीस तर तुला कळेल कसं ग? त्यांचं जीवन स्पष्ट आहे, त्यांचं जीवन स्पष्ट आहे आणि आपलं काय ते नेमकं कळत नाही. आणि जे जीवन कळत नाही ना मम्मी, त्याला जगून आणि भोगून काय उपयोग ग? मम्मी, तुला आणि पप्पांना चांगला महिन्याला 1.5-2 लाख रुपये पगार घरात येत असताना सुद्धा तुम्हाला नीट झोप येत नव्हती ग. म्हणून डोक्याला शांतता मिळावी म्हणून तुम्ही झोपेच्या गोळ्या घ्यायची. मम्मी, जसं मी शाळेत जायला लागलो तसं तू मला अभ्यास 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 कर असंच सांगत आलीस. त्यामुळे माझं डोकं पूर्ण अशांत झालं आहे.
त्या डोक्याला शांत करण्यासाठी तुझ्या त्या डबीतल्या गोळ्या नाश्त्यासारख्या खाल्ल्या ग आणि डोकं कायमचं शांत केलं. मम्मी, मला जर भगवंताने पुढचा जन्म मानवाचा दिला तर मी सपशेल नकार देणार आहे, कारण मला माणसाच्या जन्मापेक्षा भुंगा व्हायला आवडेल, फुलपाखरू व्हायला आवडेल, मधमाशी व्हायला आवडेल, समुद्राच्या खोल खोल असे खोल पाण्यात पोहणारा मासा व्हायला आवडेल. कारण हे कमी कालावधीच्या आयुष्यात खूप सारा आनंद उपभोगता येतो. मलाही तसंच स्वच्छंदी निर्विकार जीवन जगायचं आहे ग. पुढच्या जन्मात अपेक्षा पूर्तीचं माझं वाहवणार जीवन कधी कधी कधीच नको आहे. बस थांबतो, कायमचा तुझा आयुष्य. मित्रांनो, हे खूप हृदयद्रावक चित्र आहे. <clears throat> मी या भावनांनी भरलेलं पत्र वाचून विनय पाटलांच्या हातात दिलं. म्हणजे तुमच्या लक्षात नाही कोण वाचत होतं पत्र, तो शेजारचा त्या मुलाचा वडील वाचत होता. पाटलांच्या हातात दिलं आणि त्यांच्या बंगल्यावर खाकरून थुंकलो. तिची कांती बघून माझी शांती भंगवायची. आज ती मला अतिशय क्रूप आणि विद्रूप भासत होती. तिच्याकडे बघायची माझी अजिबात इच्छा नव्हती, परंतु आज मी अखेरच्या तिच्याकडे घृणास्पद नजरेने क्षणभर बघितलं आणि दीर्घ श्वास घेऊन तिला बोललो, चालेल तुम्ही कशाचे आई वडील रे, तुम्ही तर एन्काऊंटर स्पेशालिस्ट आहात, एन्काऊंटर स्पेशालिस्ट, जे अपेक्षा पूर्तीसाठी अनेक रूपात अनेक बंगल्यात स्वतःचेच मुलांचे एन्काऊंटर करतात. आणि माझ्या कानात एकच आवाज भनभनायला लागला, एन्काऊंटर एन्काऊंटर एन्काऊंटर. मुलांचं हे एन्काऊंटर लक्षात ठेवा. विजय जावळे सरांचं आणि विशाल आडे यांच्या पेजवरून ही कॉपी पेस्ट केलेलं आहे. मला ही भावली का बाबा आपण मुलांवर कसे संस्कार करतो, आपण मुलांच्याकडून काय अपेक्षा करतो, या संदर्भातला हा व्हिडिओ आहे मुलांनो. हा ही पेस्ट कॉपी म्हणजे हा मेसेज रूपी फेसबुकला आहे, तो मी कॉपी करून तुमच्या समोर सादर केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि Subscribe सुद्धा करा. Okay, thank you.